Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पुण्यातील gund Nilesh घायवळवरुन आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी भाजपसह शिंदेंच्या शिवसेनेतील आमदारांची नावं घेत थेट आरोप केलाय. निलेश घायवळच्या भावाला दिलेला शस्त्र परवाना ते परदेशात पळून जाण्यास केलेली मदत असे मोठमोठे दावे रोहित पवारांनी केलेत. विधान परिषदेचे सभापती Ram Shinde, मंत्री चंद्रकांत पाटील, गृहराज्यमंत्री योगेश कदम, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री devendra fadnavis आंवरही रोहित पवारांनी निशाणा साधलाय.
Nilesh Ghaiwal हा जो मोठा गुंड आहे, ते महाराष्ट्राचे आजचे जे सभापती Ram Shinde सर यांच्या फार जवळचे आहेत. त्यांनी Ram Shinde सरांना सांगितलं असावं अशी एक चर्चा आहे आणि Ram Shinde सरांनी हे योगेश कदम यांना डायरेक्टरी फोन केला असावा, चर्चा केली असावी, नाहीतर होम मिनिस्टर कार्यालयामधून एक दबाव हा राज्यमंत्र्यांवर आला असावा आणि त्या अनुषंगाने sachin Ghaiwal जो मोक्यात सुद्धा अडकला होता पूर्वी असं आम्हाला समजतंय, त्याला तिथं बंदुकीचा परवाना दिला गेला. आज छोटे मोठे व्यापारी जेव्हा SP ऑफिसला जातात, CP ऑफिसला जातात, त्यांना तिथं पिस्तूलचा नाहीतर बंदुकीचा परवाना दिला जात नाही, त्यांना जरूरत असताना सुद्धा. पण मग एका गुंडाच्या भावाला सहजपणे तिथं जर बंदुकीचा परवाना देत असेल तर फार वरिष्ठ लेवलचे लोक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील, ज्याच्यामध्ये होम मिनिस्ट्रीसुद्धा आहे आणि होम मिनिस्टर स्वतः असू शकतात आणि सभापती Ram Shinde सर सुद्धा तिथं असू शकतात. तिथं गौतमी पाटील गाडीत नसताना सुद्धा त्यांना उचलायची भाषा तुम्ही करता. आता या मोठ्या गुंडाला कुणी एवढा वरदास्त दिला की खोटा पासपोर्ट मिळतो, अनेक गुन्हे असताना सुद्धा इलेक्शनमध्ये मोठ्या नेत्यांच्या प्रचारामध्ये हा माणूस दिसतो आणि त्याच्याच भावाला सहजपणे पिस्तूल परवाना तिथं दिला जातो. म्हणजे बघा, हे सरकार सामान्य लोकांचं सरकार नाही, हे गुंडांचं सरकार आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, हे कुठंतरी आता परत एकदा सिद्ध होतं.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील आमदारांवरही रोहित पवारांनी गंभीर आरोप केलेत. धाराशिवच्या नेत्याने आणि राम शिंदेंनी घायवळला मदत केली असावी असा आरोप करत रोहित पवारांनी खळबळ उडवून दिली आहे.
आता या विषयामध्ये चर्चा इतकी मोठ्या प्रमाणात झाल्यानंतर की हिंगोली जिल्ह्याचे संतोष बांगरचं नाव नक्कीच चर्चेत आहे, कारण त्यांचे फोटो हे अधिवेशनामध्ये Nilesh Ghaiwal बरोबर दिसतात. सभापती Ram Shinde सर, Nilesh Ghaiwal, त्याच्याचबरोबर संतोष बांगर हे सर्व लोक सहजपणे निलेश घायवळला घेऊन तिथं त्या अधिवेशनामध्ये दिसतात. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला, सामान्य व्यक्तीला आत यायला परवानगी नाही, पण अशा एका गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला सहजपणे अधिवेशनामध्ये नेलं जातं. त्यामुळे हो, संतोष बांगरचा विषय आहे, चर्चा आहे, त्याचा थोडासा अभ्यास करण्याची जरूरत आहे. त्याच्याचबरोबर धाराशिवचा नेता कदाचित जे सावंत साहेब आहेत, Tanaji Sawant भाऊ आहेत, ते डायरेक्टली नसतील, पण त्यांच्या परिवारातले काही लोक हे 100% इन्व्हॉल्ड आहेत. जे तिथं ज्या पवनचक्क्या असतात, ज्याला आपण विंडमिल म्हणतो, तिथं जी काही जमिनी घेतल्या जातात, शेतकऱ्याला ज्या धमक्या दिल्या जातात, त्याच्यामध्ये निलेश घायवळच्या गँगचा आणि स्वतः निलेश घायवळचा तिथं इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि त्याला Tanaji Sawant साहेब स्वतः नाही, पण त्यांच्या परिवारातले काही लोकांचं नक्कीच पाठबळ आहे. त्यामुळे एका व्यक्तीच्या पाठीमागे एवढे मोठे नेते तिथे उभे राहताना आपण जेव्हा बघतो तेव्हा समजतं की यांना गुंडागर्दीमध्ये इंटरेस्ट आहे. म्हणजे ज्या गोष्टी सहजपणे गरीबाला, सामान्य लोकांना मिळत नाही, जसं की पासपोर्ट, खोट्या नावावर पासपोर्ट दिला जातो निलेश घायवळला. Nilesh Ghaiwal भारत सोडून बाहेर जातो आणि इथं विद्यार्थी आणि सामान्य लोक अनेक वेळा चकरा मारून सुद्धा त्यांना पासपोर्ट मिळत नाही. त्याच्याचबरोबर अजून एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगतो, Nilesh Ghaiwal जर कुठल्या एअरपोर्टवरनं लंडनला गेला असेल तर ते एअरपोर्ट आहे अहमदाबाद एअरपोर्ट. तिथं काही धाराशिवचे नेत्यांनी सुद्धा त्याला मदत केली, Ram Shinde सरांनी सुद्धा मदत केली, अशी लोकांमध्ये आता चर्चा आहे. आता होम मिनिस्टर साहेबांना विनंती करतो याच्या खोलामध्ये जावा.
दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार तानाजी सावंतांनी रोहित पवारांचे आरोप फेटाळून लावलेत. माझं कुटुंब 100 ते 150 लोकांचं आहे. काही संबंध असेल तर पोलीस चौकशी करतील. घायवळ आधी यांचेच कार्यकर्ते होते, त्यामुळे काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड मारू नये असा इशाराच तानाजी सावंतांनी रोहित पवारांना दिलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis भाषणातून gund Nilesh घायवळचा भाऊ sachin घायवळचं नाव घेत आहेत असा व्हिडिओसुद्धा आता व्हायरल होतोय. रोहित पवारांसह विरोधकांकडून हा प्रचारातला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला जातोय.
श्री पवन राळेभात, श्री sachin Ghaiwal, श्री अशोक खेडकर, श्रीमती संजीवनीताई पाटील.
या सगळ्या गदारोळानंतर योगेश कदमांनी समोर येत स्पष्टीकरण दिलंय. शिक्षक व व्यावसायिक sachin Ghaiwal यांनी माझ्याकडे केलेल्या शस्त्र परवाना अपील प्रकरणात पोलीस विभागाकडून आलेल्या अहवालानुसार सुनावणीच्या दिवशीपर्यंत त्यांच्या विरोधात कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते. उपलब्ध कागदपत्रे आणि माननीय न्यायालयाच्या न्यायनिर्णयाने निर्दोष मुक्त केल्याच्या आदेशाचे अवलोकन करून नियमानुसार सदर प्रकरणात आवश्यक ती कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणूनच सध्या चर्चेत असलेल्या अन्य प्रकरणाशी अपिलासंदर्भात माझ्या नियमानुसार केलेल्या कारवाईला जोडणे हे पूर्णपणे चुकीचे व दिशाभूल करणारे आहे, असं उत्तर योगेश कदमांनी दिलंय. योगेश कदमांचे वडील आणि शिंदेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदमांनी वरिष्ठ नेत्याच्या सांगण्यावरूनच sachin घायवळच्या भावाला शस्त्र परवाना दिल्याचा दावा केलाय. त्यामुळे विरोधकांनी केलेले आरोप आणि रामदास कदमांनी केलेला इशारा यामुळे sachin Ghaiwal संदर्भातला वाद अधिक पेटण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.